नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मशीनचा आवाज येतो आहे, जास्तच येतोय आवाज. चला म्हटलं आता तुमच्यासोबत ते शेअर करूया. कुठे कुठे आपल्याला ऑइलिंग करायचं असतं मशीनमध्ये ते सांगणार आहे. आता सर्वात पहिले तुम्हाला इथे मी मशीनचा आवाज दाखवते किती येतो आणि नंतर किती कमी होतो ते पण दाखवते. आता सर्वात पहिले आपण मशीन चालून बघू. आता पहिले आवाज बघा तुम्ही किती आवाज येतोय, बघू शकता खूपच आवाज येतोय मशीनचा. आणि आता आपल्याला तो आवाज कमी कसा करायचा ते बघायचं आहे. परत एकदा दाखवते, परत एकदा ऐका. आता बघा सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, इथे बघा हा दोरा असतो ना तो काढून घ्यायचा आहे पहिले. हे बघा इथे मी दोरा काढून घेतलेला आहे. आता खालची पण आपल्याला बॉबिन काढून घ्यायची असते. आता बॉबिन काढताना काय करायचं आहे, आता इथे बघा, चला मी थोडासा मोबाईल जवळ घेते आणि तुम्हाला दाखवते. आता इथे बघा मी वरचा धागा याच्यामध्ये आपण ओवलेला असतो तो काढून घ्यायचा आहे सर्वात पहिले. त्याच्यानंतर आपल्याला बॉबिन काढायची आहे. आता तुम्ही बघा खालच्या साईडला बॉबिन काढायला जाल तर आता तुमची बॉबिन निघणार नाही. का निघणार नाही तर इथे बघा, हे बघा आता ही सुई आहे इथे बघू शकता खाली आहे, म्हणजे ही सुई बॉबिनच्या मध्ये गेलेली असते, त्याच्यामुळे बॉबिन तुम्हाला अजिबात निघणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे सर्वात पहिले, हे बघा आता पहिले आपल्याला ही सुई वरती घ्यायची. तर मग आपल्याला काय करायचं आहे, इथे बघा हे चाक असतं ना, हे बघा हे चाक आपल्याला असं फिरवायचं, आपल्या बाजूला करायचं. हे बघा असं सरळ केलं, इथे बघू शकता सुई हे बघा खाली होती. आता चाक आपल्या साईडला करायचं, आपण बसलेलो आहोत त्या बाजूला सुई बघा वरती आलेली आहे ह्या पद्धतीने. आता आपल्याला खालची बॉबिन काढून घ्यायची. हे बघा इथे मी बॉबिन काढून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे बघा पहिले हे काढून घ्यायचं आहे. हे बघा हे लगेच निघतं, इकडं ओढून घ्यायचं फक्त. आता त्याच्यानंतर आपल्याला इथे बघा हे पण काढायचं आहे. आता याला ना दोन्ही बाजूला दोन स्क्रू आहे, हे बघा इथे आणि एक ह्या बाजूला इथे पण आहे पुढे. आता तो आपल्याला सर्वात पहिले काढायचा आहे. आता इथे बघा मी स्क्रू काढून घेते. हे बघा आपल्या साईडला फिरवायचा आहे, म्हणजे डाव्या साईडला आपल्याकडे फिरवायचा. या बाजूचा पण समोरचा पण आपल्याला काढायचा इथे पण.
मधून मधून आहे ना हे स्क्रू काढून आपल्याला त्याच्यामध्ये घाण वगैरे असते ती काढायची असते. चला आता इथे स्क्रू काढून झालेले आहे. आता आपल्याला ही प्लेट काढून घ्यायची आहे. ही बघा, बघू शकता आता इथे बघा घाण पूर्ण भरलेली आहे. हे बघा आता मी बऱ्याच दिवसाचं मशीन साफ केलं नाही आहे. आता त्याच्यातली घाण काढायची आपल्याला. ही बघा अशी एकदम बारीक अशी बघू शकता इथे बघा ह्या पद्धतीने काढायची आहे आपल्याला. मी आता बरेच दिवस साफ केली नाही आहे मशीन. हे बघा इतका कचरा त्याच्यात अडकला आहे बघा, तो आता आपण सगळा काढून घेऊया. हे बघा हे असं. आता इथे बघा बारीक असा धागा पण आहे. हे बघा इथे आतमध्ये, तो पण आपल्याला काढून घ्यायचा आहे. इथे बघा पूर्ण मी साफ करून घेतलं आहे आता. आणि हे बघा इतका कचरा निघालेला आहे, एकदम बारीक असा भुसा असतो. हे बघा, आणि हा धागा होता एक अडकलेला. आता हे बघा त्याच्यानंतर आता आपल्याला इथे बघा तेल टाकायचं आहे. हे बघा हे दात्रे असतात ना, हे दात्रे याच्यावरती तेल टाकून घ्यायचं आहे, ऑइलिंग करायचं आहे आपल्याला. आता इथे आपण तेल टाकून घेऊ. हे बघा याच्यावरती तेल टाकायचं आहे आपल्याला. इकडे पण आपल्याला बघा तेल टाकून घ्यायचं आहे. जिथं जिथं जॉईंट आहे तिथे तेल टाकायचं आहे. इथे बघा मध्ये पण मी तेल टाकून घेतलेलं इकडे पण. आता बघा आपल्याला इकडे पण तेल टाकायचं. तर हे बघा कुठे कुठे टाकायचं आहे, हे बघा याच्यामध्ये टाकायचं आहे तेल. त्याच्यानंतर हे बघा जिथं जिथं होल दिसतंय ना तिथे आपल्याला तेल टाकायचं आहे. बघू शकता इथे. आणि काय करायचं, रोज आहे ना आपलं, रोज तुम्ही शिवत असाल ना तर रोज संध्याकाळी शिवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकायचं, दोन दोन थेंब तरी टाकायचंच, ऑइलिंग करायचीच. आता याच्यामध्ये पण टाकून घेते मी. हे बघा हे असं खोलायचं आणि याच्यामध्ये पण तेल टाकून घेते मी. आता बघा अजून आपल्याला इथे पण तेल टाकायचं आहे. हे बघा इथे आपण दोरा ओवतो ना तिथे पण टाकायचं आहे.
बघू शकता इथे, कारण का हे आपण कधी जर खोललं ना तर ते लवकर निघालं पाहिजे, नाही तर ते पूर्ण पॅक होऊन जातं, गंज येऊन जातो त्याला. आता इथे बघा तेल टाकून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मशीनचं चाक आहे ना उलट्या बाजूला फिरवायचं इकडे, म्हणजे उलटं चाक फिरवायचं. म्हणजे हे बघा इथे बघू शकता, हे बघा तेल टाकल्यानंतर उलटं फिरवायचं थोडंसं. हे बघा सर्व बाजून आपण ऑइलिंग केलेली आहे. आता थोड्या वेळाने तुम्हाला मी सरळ मशीन चालवून दाखवेल. बघा आवाज किती कमी होऊन गेलेला आहे. आता इथे बघा हा एक नट आहे बघा, इथे आहे ना आपण काय करतो, कमी जास्त करतो. आता इथे कमी करतो किंवा वाढवतो. हे बघा इथे हे आकडे दिलेले आहे 1 2 3 4 5. त्याच्यामुळे आपल्याला हे काही वेळेस आहे ना एकदम मोठा टाका घ्यायचा असतो ना तर इथे आपण पाचवं करतो, किंवा खाली घ्यायचं असेल कमी एकदम बारीक शिलाई घ्यायची असेल ना तर तेव्हा आपण खाली करतो. तर हे पण लवकर काही वेळेस आहे ना खाली होत नाही. हे बघा तर याच्यामध्ये पण आपल्याला तेल टाकून घ्यायचं असतं इथे. हे बघा इथे पण तेल टाकलेलं आहे मी. या पद्धतीने ऑइलिंग करायची असते. इथे बघा आपली पूर्ण मशीनला ऑइलिंग करून झालेली आहे. आपल्याला आता ही प्लेट लावून घ्यायची आहे. ही बघा आता ही प्लेट आपल्याला लावून घ्यायची आहे या पद्धतीने. बघू शकता इथे ही बसलेली आहे. आता हे नट आपण काढले ते दोन्ही, ते आपल्याला लावून घ्यायचे स्क्रू. आता मी काय करते, हे बघा अजून टाईट केलेले नाही आहेत. आपण काय करू, इथे पण थोडंसं आहे ना एक एक दोन दोन थेंब ना तेल टाकून घेऊ, म्हणजे आपल्याला कधी ना काढायला ज्या वेळेस आहे ना असं टाईट जात नाही. हे बघा चला आता इथे मी पॅक करून घेते. आता इथे बघा हे नट मी पॅक करून घेतलेले आहे. आता ही प्लेट पण आहे ना आपल्याला आहे ना अशी फक्त पुढे सरकवून द्यायची. हे बघा चला आता मी तुम्हाला थोडंसं मशीन चालवून दाखवते किती आवाज कमी झालेला आहे तो. आता इथे बघा मी खालची बॉबिन पण लावून घेतलेली आहे आणि वरचा धागा पण मी ओवून घेतलेला आहे. आता आपल्याला बघा आपण जेव्हा मशीनला ऑइलिंग करतो ना त्यावेळेस आहे ना त्याच्यानंतर आपल्याला जे शिवायचं असतं ना ते आपल्याला सर्वात पहिले असं अस्तर म्हणजे खराब कपड्यावरती शिवायचं, म्हणजे आपल्याला तो यूजमध्ये येणार नाही, त्याच्यावरती शिलाई मारायची, कारण का आपण ऑइलिंग केलेली असते आणि ते पूर्ण तेल कपड्याला लागतं. डायरेक्ट तुम्ही अस्तरवरती किंवा डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती शिवायचं नाही, जे तुम्ही शिवत असाल ना त्याच्यावरती शिवायचं नाही. आता इथे बघा आपण काय करू, शिलाई मारून बघू किती आवाज कमी झालेला आहे ते. आता इथे मी आताच ऑइलिंग केलं आहे, आता ते सकाळीच बघितलं ना किंवा सकाळी शिवलं तर एकदम आवाज कमी होऊन जाईल. चला मी शिवून दाखवते.
बघू शकता पहिले इथे ना याच्यामध्ये असा खटखट खटखट आवाज येत होता, आता तो हळूहळू एकदम कमी होऊन जाईल. आणि हे बघा तुम्हाला मी सांगितलं ज्या वेळेस आपण मशीनला ऑइलिंग करतो त्याच्यानंतर आपण नंतर काहीतरी शिवायला घेतो तर पहिल्यांदा असं खराब कपड्यावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची, नाही तर हे बघा असं आपलं ब्लाऊज वगैरे असतं कोणाचं पण कस्टमरचं तर खराब होतं. हे बघा पूर्ण तेल लागलेलं आहे त्याला, हे बघा खालच्या साईडने पण. आणि आपल्याला शिवायच्या आधी ना मशीन पूर्ण पहिल्यांदा पुसून घ्यायची, कपड्यावर शिलाई मारून घ्यायची, 2-3 शिलाई मारायच्या, त्याच्यानंतरच आपल्याला काय शिवायला बसायचं आहे ते घ्यायचं. इथे बघा ह्या पद्धतीने असं मशीनला दिसाड तरी आपल्याला ऑइलिंग करायला पाहिजे. आता इथे बघा इथे आपण कचरा काढला थोडासा, आता याच्यामध्ये जरी कचरा नसेल तरी तुम्ही तेल टाकायचं आहे. आता जरी तुम्ही रोज तेल टाकत असाल मशीनमध्ये काम झाल्यानंतर तरी पण इथे काय करायचं आहे, इथे ना हा थोडाफार कचरा वगैरे असतो ते साफ करायचं मधून मधून आपल्याला. आता नंतर ना एखाद्या व्हिडिओमध्ये पूर्ण मशीन कशी साफ करायची त्याचा पण व्हिडिओ मी टाकेल. आता मशीन पूर्ण काढावी लागते त्यावेळेस. चला आता इथे बघा मी सोप्या पद्धतीने कुठे कुठे आपल्याला तेल टाकायचं ते तुम्हाला सांगितलेलं आहे. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून खूप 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 धन्यवाद. चला भेटूया.